Hello guys, good afternoon. तर आत्ता मी आहे बँकेत आणि मी व्हिडिओ स्टार्ट केला डायरेक्टली बँकेमधूनच, कारण का आम्ही आलो होतो आईचं आधार कार्ड काढायला आणि थोडासा वेळ होता. तर मी म्हटलं चला आज आपण ब्लॉगची स्टार्टिंग बँकेमधूनच करावं. तर इथे आईचं आम्ही aadhar card update करायसाठी बसले होते, तर तिथे थोडासा नेट प्रॉब्लेम होता, त्यामुळे <laughs> ते काही बरोबर होत नव्हतं. त्यात माझ्या आईची पडली आहे त्या टिकली बघा, तर ती एकदम अशी कशी तरी दिसत होती आणि त्या आधार कार्डवरती छान नव्हतं वाटत. म्हणून मग आम्ही आता काय करायचं काय करायचं म्हणून आता मी विचार केला होता की तिथल्याच मॅडमला टिकली मागायची. तर त्या जे मॅडम होत्या मी त्यांना विचारलं, मॅडम तुमच्याकडे टिकली आहे का? तर त्यांनीसुद्धा आम्हाला देऊन दिली, हो आहे म्हणून. तर मग शेवटी आम्ही ते बघा त्यांनी टिकली दिली आईला आणि मग आईने ती टिकली लावली आणि त्यानंतर आम्ही aadhar card update करायला बसलो. तर भरपूर वेळ झाला, भरपूर प्रोसिजर चालली, म्हणजे प्रोसिजर जेवढी ती चाललीच, पण वेळ भरपूर लागला, कारण का ते बहुतेक काहीतरी नेट प्रॉब्लेम होता. तर आणि आम्हाला वेळेवरती टिकली अशी मिळाली, तेवढ्यांनी पण छान झालं, नाही तर आईला ते बिना टिकलीची बिलकुल चांगलं नव्हतं वाटत. आणि आधार कार्डवरती फोटो एकदा परमनंट येतो, त्यामुळे टिकलीची गरज होती. सो आम्ही त्यांना तिथे टिकली मागली आणि आम्हाला स्वतःला हसा येऊन राहिला होता की आम्ही टिकली मागत फिरत होतो तिथे, कोणाला मागायचं कोणाला मागायचं म्हणून. सो असं झालं माझ्या आईचं aadhar card update आणि आम्ही गेलो पुढे दुसऱ्या बँकमध्ये. सो फायनली आमचं काम इथलं झालं आहे. आईचं आधार कार्ड पूर्णपणे होऊन बस फक्त एक फॉर्म भरला की होऊन जाते. तर गाईज खूप वेळ झाला, आत्ता वाजले 5:30. आम्ही आलो आहे बाहेरून आणि भरपूर वेळ जाते बँकेमध्ये, पण भरपूर वेळ लागला. 2 बँकेमध्ये जावं लागलं, त्यात झेरॉक्स काढायला बाहेर जा, इकडे जा, तिकडे झाला, खूप जास्त त्रास झाला. आणि आत्ता आले घरी आणि खूपच त्रास आला म्हणून थोडंसं लेटले पण. कामं वगैरे तसंच राहिलं. इथे सर्व पसारा तसाच आहे बघा, आले तर हे सर्व घेऊन गेलो तर तसंच आहे. आणि आता सध्या तर आराम चालू आहे आणि व्हिडिओ पण टाकायचा वेळ झाला, तर पहिले मी व्हिडिओ एडिटिंग करून घ्यावं म्हटलं. तर सर्वात मेन होता आईचा आधार कार्ड काढणे, कारण का आईचं आधार कार्ड 2017ला हरवलं होतं आणि 2017पासून आमचं म्हणजे तेवढं काही गरज वाटली नाही, आणि वाटली पण तर ते आम्ही भरपूर शोधलं, एवढ्या साऱ्यांना विचारलं, एवढे सारे बँक फिरले, जिथे जिथे तिचे बँक अकाउंट होते तिथे तिथे जाऊन विचारलं की आहे का अकाउंट, म्हणजे आधार कार्डचा नंबर तरी द्या किंवा आधार कार्डचे काही झेरॉक्स असेल ते तरी द्या, तर काहीच नव्हतं सापडत. तर मग फायनली त्या दिवशी मी जे गेली होती व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, 2 दिवसाच्या 1 दिवसाच्या आधीचा काहीतरी व्हिडिओ आहे तो, तर की कालचा नाही एक दिवसाच्या आधीचा व्हिडिओ आहे तो. तर मी गेली होती तर त्यांच्याकडे मिळालं शेवटी आम्हाला झेरॉक्स कॉपी, तर आम्ही ते घेतली आणि आज आम्ही तेच काम केलं की पूर्णपणे जाऊन ते बँकेमध्ये वगैरे करून, तरी पण ॲड्रेस चेंज नाही करू शकले. तर ते ॲड्रेस चेंज करण्यासाठी त्यांनी एक फॉर्म दिला. आता ते यवतमाळच्या नगर परिषदेमधून जाऊन ते सर्व तिथून त्यांची नगरसेवकाची सही शिक्का वगैरे सर्व आणून ते परत ज्या दिवशी येईल आपल्याला ते OTP येईल त्या दिवशी तिथे जावं लागेल, ते सर्व घेऊन आणून त्या दिवशी परत तेच काम करावं लागेल.
तर एवढ्या साऱ्या आट्यापिट्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तर माझं आलं स्टेट बँकेला, म्हणजे स्टेट बँक नाही, मी आधी दुसऱ्या बँकमध्ये काढणार होती, युनियन बँकमध्ये वगैरे, पण रक्कम सारखं डिपॉझिट सारखंच ठेवावं लागत होतं, इकडे पण तेवढेच आणि तिकडे पण तेवढेच. म्हणून मी म्हटलं जाऊ दे चला स्टेट बँकमध्येच काढा. म्हणून मग मी फायनली मग स्टेट बँकेमध्ये गेली. तर स्टेट बँकेमध्ये 4 वाजलेच होते ऑलरेडी जातपर्यंत. मग स्टेट बँकेमध्ये गेलो तर त्यांनी तिथे तर पहिल्यांदा थांबून ठेवलं की करून देते म्हणून, आणि मग नंतर झेरॉक्स वगैरे तिथे खाली झेरॉक्स पण नव्हतं. मग परत तिकडे तहसीलला जा, पैदल, त्यात पैदल गेली मी, गाडी तिथेच लावून दिली, कारण 10 वेळ गाडीला काढायला पुरतच नव्हतं म्हणून. आणि त्यात किक मारावं लागते, म्हणजे सेल्फ केली गाडीची. तर ते एक काम केलं, तिथे गेली मी, झेरॉक्स वगैरे काढलं, सर्व डॉक्युमेंट्स रेडी, फोटो वगैरे त्यांच्याकडे म्हटलं आता द्या ओपन करून, ते फॉर्म वगैरे भरायला द्या. तर ते म्हणते डॉक्युमेंट्स बरं आधी विचारले आहे का पूर्ण म्हणून, नाहीतर आधीच विचारायचं ना, नाहीतर आधीच सांगायचं की हे हे डॉक्युमेंट्स लागते, उद्याला या. पहिले म्हणते आहे का हे सर्व, मी म्हटलं हो आहे. तर नंतर काय म्हणते मग आता आहे तर आता उद्याला या सकाळी 10ला. असं वाटलं की नाही, खूपच राग आला. मग कसं तरी तरी पण मी थांबली 10-15 मिनिट. मी म्हटलं कदाचित होईल तर देईल करून, होईल तर देईल करून, जर गर्दी नसेल तर. 4 वाजलेच होते, गर्दी थोडीशी नॉर्मल होती, कमीच होती थोडीशी, तर देईल म्हटलं, पण नाही दिली शेवटी त्यांनी. मग आम्ही घरी आलो वापस. मग मार्केटला गेलो, थोडंसं भाजीचं पाहिलं तर भाज्या एवढ्या महाग, एवढ्या महाग की कायच सांगायचं. मग मी जाऊ दे म्हटलं, मी तिथे पण स्किप करून टाकलं अर्धं जास्त, जे गरजेचं होतं कांदे वगैरे तर ते घेतलं मी बस, बाकी दुसरं काहीच नाही. आणि असं करत करत आम्ही आत्ता आलो फायनली घरी. आणि सर्वात फर्स्ट काम म्हणजे आपला व्हिडिओची एडिटिंग वगैरे, सो मी ते केलं आहे. आणि आता थोडंसं करते आराम. सो आजचा व्हिडिओ बस एवढाच, कारण का मी जास्त तसं पण नाही करू शकली, असं पण नाही करू शकली, कारण का मी गेली होती जवळपास 12ची, म्हणजे मी गेली 12:30 1 वाजता, 12:30, हो 12:30 1 वाजता काहीतरी गेली. आणि त्याच्यानंतर आत्ता डायरेक्टली घरी आली. तर मग मी आज पूर्णचा व्हिडिओ ते जेवढा करणं झालं माझ्या शक्य तेवढं केलं आहे मी.
अगं, तुला पिळता येत नाही, थांब मी पिळून देतो.
सो व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर करत चला आणि सोबतच कमेंट करत चला. बाय.